आज शनिवारी पहाटे साडेपाच ते सहाच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर बाजारपेठेत भीषण आग लागली. प्रशांत बेंडके किराणा दुकान व भावेश पटेल यांचे शक्ती ट्रेडर्स ही दोन दुकाने आगीत जळून खाक झाली. आगीचे वृत्त आजूबाजूला समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली व आग विझवण्याचे काम सुरू केले. देवरुख व चिपळूण नगरपंचायतीचा बंब घटनास्थळी पोचून स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवण्याचे काम सुरू केले होते. पहाटे लागलेली आग ही कशामुळे लागली याचं कारण मात्र स्पष्ट झालेलं नाही. दोन्ही दुकाने जळून खाक झाल्याने खूपच नुकसान झाले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.